कृष्ण आडे, मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. मित्रांनो, आज आपल्या शाळेत तीन नवीन गुरुजी आले आहेत. आपण त्या गुरुजींचं स्वागत करूयात आणि त्याचबरोबर आपल्या शाळेतील पूर्वीचे दोन गुरुजी म्हणजेच काकडे सर आणि रुपनर सर यांची बदली झाली आहे. त्या जागी हे तीन नवीन सर आले आहेत, तर आपण त्यांचं भरपूर स्वागत करूयात. मित्रांनो, जे हे आज आपल्या शाळेमध्ये तीन नवीन गुरुजी आले आहेत आले आहेत त्यांच्याकडून आपण नक्कीच काही ना काही नवीन नवीन घेऊयात. त्यांचे जे व्यक्तिमत्व आहे त्यांच्यामधून आपण नक्की जास्तीत जास्त खजिना लुटून घेऊयात आणि आपल्याला आपल्याला जेवढं घेता येईल ना तेवढं आपण या गुरुजींकडून नवीन घेऊयात. मित्रांनो, ते म्हणतात ना, शाळा एक नाव असतं, जगावेगळं गाव असतं. तसंच शाळा आणि त्याबरोबर ते गुरुजी फार महत्त्वाचे असतात. गुरुजी हे आपल्याला आपले व्यक्तिमत्व घडवत असतात आणि गुरुजी हे फार महत्त्वाचे असतात, कारण की प्रत्येक क्षणोक्षणी आपल्याला ते नवनवीन माहिती सांगत असतात आणि आपण त्यामधूनच घडत जातो. तसंच आपण या गुरुजींकडून नवीन शिकूयात आणि आपण ते खजिना लुटून पण घेऊयात. मित्रांनो, माझी तर एवढीच अपेक्षा राहील की की या गुरुजींकडून आपण फार फार नवीन माहिती घेऊयात, कारण की या गुरुजींमध्ये पण असं काही दडलेलं आहे जे आज आपण इथे जाणून घेणार आहोत. फक्त इथेच नाही तर आता जे यापुढील वर्ष जाणार आहेत त्यामधून पण आपण या गुरुजींची ओळख करूयात आणि आपण आणि आपण या गुरुजींविषयी जास्तीत जास्त माहिती घेऊयात आणि आपली काय माहिती आहे, आपण कसे घडलो हे पण त्यांना सांगूयात. आणि मित्रांनो, खरं सांगते, आता आपले वर्ग पहिले ते सातवीपर्यंत आहे, तर यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी या गुरुजींकडून खजिना लुटून घेतलं पाहिजे, कारण की आज नवीन आहेत म्हणून आपल्याला यांच्याबद्दल जास्त माहिती नाही आहे. पण जेव्हा आपल्याला यांच्याबद्दल जास्त माहिती होईल तेव्हाच नाही तर आता पण आपण त्यांच्याकडून फार फार माहिती घेऊयात. धन्यवाद.